गाळणे–चिंचवे–शिंदवाडी भागात बिबट्यासाठी राखीव वनक्षेत्र म्हणून ‘लेपर्ड सफारी’ विकसित करावी, अशी मागणी सहाय्यक वनसंरक्षक शेखर तनपुरे यांच्यामार्फत राज्यपाल आचार्य देवव्रतजी, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे आम्ही मालेगावकर विधायक संघर्ष समितीच्या वतीने निखिल पवार यांनी केली आहे. महाराष्ट्रात प्रामुख्याने नाशिक, अहिल्यानगर, पुणे येथे ठिकठिकाणी बिबट्या, लेपर्ड याचे मानवी वस्तीवर हल्ले होत आहेत. शहरी रहिवासी भागात बिबट्या वावरताना दिसत आहे. बिबट्याच्या हल्ल्यात अनेकांना आपले प्राण गमवावे लागले. यावर उपाय म्हणून वनमंत्री महोदयांनी प्रत्येक जिल्ह्यात 1 कोटी रुपयांच्या शेळ्या खरेदी करून त्या बिबट्याच्या अन्नासाठी जंगलात सोडण्याचा निर्णय घेतला आहे. परंतु हा निर्णय तात्पुरती उपाययोजना म्हणून बघितला पाहिजे. कायमस्वरूपी समाधान म्हणून याकडे बघता येणार नाही. बिबट्याचा मूळ अधिवास असलेल्या जंगलावर अवैध वृक्षतोड तसेच चराईमुळे संकट निर्माण झाले आहे. बिबट्याचे मुख्य अन्न असलेल्या तृणभक्षक प्राण्यांना अन्न पाण्यावाचून जंगलाबाहेर पडावे लागते. त्यामागोमाग बिबटे देखील जंगलाबाहेर पडायला सुरुवात झाली. बिबट्याला शहरी भागात कुत्रे, डुकरे यासारखे प्राणी सहज अन्न म्हणून उपलब्ध होत असल्यामुळे ते झाडे झुडपे व ऊसाच्या शेतात आश्रय घेऊन पाळीव प्राण्यांची शिकार करत जीवन जगत आहेत. जंगलातील वन्य प्राण्यांची साखळी योग्य प्रकारे विकसित होत नसल्यामुळे त्यांचे मानवी वस्तीवरील आक्रमण होत आहे. यातूनच वन्य प्राणी व मानव यात संघर्ष वाढत चालला आहे. यावर उपाय म्हणून राज्यात वाघ वाचवण्यासाठी ज्या प्रकारे विविध ठिकाणी अभयारण्य घोषित करून विकास करण्यात आला, त्याच धर्तीवर वन्य प्राण्यांची साखळी व्यवस्थित सुरू राहावी, वन्य प्राण्यांचे मानवी वस्तीकडे होणारे पलायन रोखता यावे, त्यांची संख्या नियंत्रित करण्यासाठी उपाययोजना करता याव्यात, यासाठी नव्याने धोरणात्मक निर्णय घेऊन प्रत्येक तालुक्यात संरक्षित जंगल विकसित करणे आवश्यक झाले आहे. मालेगाव वनपरिक्षेत्रासह सटाणा व ताहाराबाद वनपरिक्षेत्रात बिबट्याचा अधिवास मोठ्या प्रमाणावर आढळतो. लगतच्या धुळे व नंदुरबार तसेच जळगाव जिल्ह्यातील वन्य प्राणी मालेगाव वनपरिक्षेत्रात येत असतात. मालेगाव तालुक्यात 33,000 हेक्टर वनजमीन क्षेत्र आहे, परंतु बिबट्या व इतर हिंस्त्र प्राण्यांना अधिवास करण्यायोग्य सुरक्षित स्थळ नाही. सध्या जंगलात पाणी व भक्ष्य मिळणे थोडे अवघड जात असल्यामुळे बिबट्या, तरस व इतर प्राणी शहरी भागात भक्ष्य शोधत येतात. त्यातच शेतात वस्तीवर राहणाऱ्या व आदिवासी पाड्यांवर शिकारीनिमित्त बिबट्याने हल्ले केल्याचे नियमित बातम्या वर्तमानपत्रात झळकत असतात. त्यातूनच वनक्षेत्रालगत रहिवासी वस्त्यांवर कायमच दहशतीचे वातावरण असते. या जंगलात मोठ्या प्रमाणावर गुरेचरण होते. शेळी, मेंढ्या हजारोंच्या संख्येने या जंगलात जातात. त्यामुळे जंगल धोक्यात आले आहे. त्यातच एकदा बिबट्याने जनावरांची शिकार केल्याचा राग अनावर झालेल्या गुराखी व्यक्तीने मृत जनावरांवर विष टाकून झालेल्या विषप्रयोगात बिबट्याचा मृत्यू झाला होता. यामुळे महत्त्वाचे म्हणजे बिबट्या व इतर प्राण्यांचे जीवन धोक्यात आले आहे. मालेगाव तालुक्यातील शिंदवाडी हा भाग बऱ्यापैकी जंगलाचा भाग म्हणून गणला जातो. गाळणे ते चिंचवे रोडच्या दोन्ही बाजूंना वनजमीन परिसर असून जंगल अस्तित्वात आहे.
गाळणे ते चिंचवे या रोडच्या लगत जंगल संरक्षणासाठी तार कंपाऊंड करून संपूर्ण जंगलात चराईबंदी, कुऱ्हाडबंदी करण्यात आल्यास नैसर्गिकरित्या जंगलाचा विकास मोठ्या प्रमाणावर होण्यास मदत होईल. तसेच वनजमिनीवर होणारे अतिक्रमण, वनहद्दीत होणारी गौण खनिज चोरी थांबवता येईल. त्याचबरोबर या भागात असलेले हरिण, रानडुक्कर यांची शिकार रोखता येईल व जीवन साखळीचा विकास साधता येईल. शिंदवाडी येथील वनबंधाऱ्यात मोठ्या प्रमाणावर गाळ आला असून तो उपसा करून या बंधाऱ्याचे खोलीकरण व विस्तारीकरण करण्यात आल्यास जंगलात रहिवास करणाऱ्या प्राण्यांना पिण्याच्या पाण्याची मोठी सोय होईल. या भागात करण्यात आलेल्या सीसीटीव्ही कामांमध्ये व इतर उपलब्ध वनजमिनीत प्रामुख्याने वड, पिंपळ, निंब या कायम हरित व मोठ्या प्रमाणावर ऑक्सिजन देणाऱ्या पर्यावरणपूरक वनस्पतींची लागवड करणे गरजेचे असून ग्रामीण भागात धार्मिक महत्त्व प्राप्त असलेल्या वड, पिंपळ झाडे तोडण्यास सहसा कोणीही धजावत नाही. तसेच हे वृक्ष शेकडो वर्षे जगू शकतात व त्यांची नैसर्गिकरित्या वाढ चांगली असते. याच शिंदवाडी येथील जंगल संरक्षण जाळी लावून प्रतिबंधित क्षेत्र म्हणून घोषित केल्यास बिबट्याचा अधिवास सुरक्षित करणे शक्य होऊन येथे लेपर्ड सफारी विकसित होऊन वन्य प्राणी सुखात आपले जीवन व्यतीत करू शकतील व त्यांचा नागरी वस्तीवरील वावर कमी होईल. तरी गाळणे चिंचवे रोड लगत जंगलाला तार कंपाऊंड करण्यात यावे. या जंगलात वड, पिंपळ, निंब या वृक्षांची लागवड करून नैसर्गिकरित्या वनविकास व्हावा यासाठी चराईबंदी व कुऱ्हाडबंदी सक्तीने लागू करावी. गाळणे शिंदवाडी चिंचवे जंगल लेपर्ड सफारी म्हणून घोषित करून विकास करावा अशी मागणी सामाजिक कार्यकर्ते निखिल पवार यांनी निवेदनाद्वारे केली आहे.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, PrabandhBhumi ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.